आम मला आणि माझ्या सहकारी लोकप्रतिनिधींना तक्रार येत होत्या. जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत, प्रवासी संघटना आहेत, तिकडचे रिक्षा चालक आणि वाहन चालक या सगळ्यांच्या काही महत्त्वाच्या मागण्या होत्या. आणि इकडच्या जे संबंधित रेल्वेचे अधिकारी असो किंवा संबंधित अधिकारी असो, त्यांना असं वाटलं की या रेल्वे स्टेशनचा कोण वालीच नाही. पण आता सन्माननीय खासदार राणेसाहेब इकडचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आवर्जून या सगळ्या गोष्टीची दखल घेण्याच्या दृष्टिकोनातून आज ही बैठक मला घ्यायला लावली. आता केंद्राचं अधिवेशन सुरू आहे. हे जे काही मागण्या आज लोकांच्या माझ्याकडे आलेल्या आहेत, त्याचबरोबर अधिकाऱ्यांकडून आम्ही काही तातडीचे जे बदल मागितलेले आहेत, या सगळ्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही पावलं उचलणार आहोत. आत्तापेक्षा वेगळी परिस्थिती रेल्वे स्टेशनची तुम्हाला निश्चित पद्धतीने येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल.
तात्काळ बदल कोणकोणते असतील, त्याबाबत काय चर्चा?
आता इथे रिंग रोडचा एक जो विषय आहे, त्याची अगर गरज नसेल तर त्याला काढण्याची सूचना आम्ही लोकांनी दिलेली आहे. स्कायवॉकचा विषय आहे, ज्याच्यामुळे लोकांना ट्रॅकवर कधी कधी चालण्याचा तो फार धोकादायक विषय आहे. त्याचबरोबर वेटिंग रूम आहे, शेडचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, हे जे काही बेसिक विषय, प्लस रस्ता रस्ता मी त्यांना विचारलं आहे की जो इकडचा रेल्वे अंतर्गतला जो अप्रोच रोड आहे त्याच्यावर त्याला आम्हाला लवकरात लवकर काम करण्यासाठी परवानगी त्यांनी द्यावी, त्याच्यावर ते काम करतील. म्हणजे तातडीने सोडवण्याचे काही विषयाचे लिस्ट आम्ही बनवलेली आहे, त्याप्रमाणे आम्ही बदल करण्याची सुरुवात करणार आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.